वेळ हात लावून मला मस्त.
स्टँड कोणी केलाय?
तिघे येते का रे? दोघं दोघं जण
इथे.
तसंच ते.
तुझ्या ठेवल्या ना नंतर तुम्ही ठेवला की
नाही.
नवीन वर्षाची पहिली खरेदी, कलर प्रिंटर इप्सॉनचा आणि नवीन स्क्रीन बेनक्यूची, बेनक्यू ना, बेनक्यूची नवीन स्क्रीन. प्रिंट
बसवलाय टीव्हीला.
इकडे फोकस कर स्क्रीन.
नवीनच आहे तो फोन. हा, नाव कंपनी आहे ना वेगळे.
मम्मी म्हटलं स्क्रीन बसवलाय टीव्ही.
स्क्रीन टीव्ही ठेवून टाकलाय तो स्क्रीन.
कुठे इकडे?
इप्सो प्रिंटर प्रिंट ना.
ऑटोमॅटिक, हा, ऑटोमॅटिक मॅच करते, क्लॅरिटी करते.
आता अशा तऱ्हेने आमच्या ह्या तिघांचा फोटो आता येणार आहे.
नाही, चांगलं.
काय देखणी पण आलोय प्रिंटर.
हे
काय देखणी देखणी पण खालचं सगळं काय काय येते.
ना, ते हा असं क्लॅरिटी आहे.
अरे ते सेटिंग करायला लागते.
सेटिंगचा काय संबंध असं कागद बघायला लागते प्रिंटर सगळं.
पेपर असेल ना
फोटो पेपर लागतो त्याला स्पेशल.
आणून ठेवायला.
ॲप.
आता कोण दिसत आहे बघू पहिल्यांदा. ओय, मध्ये मध्ये बोलू नका, मी बोलायला लागलो.
पप्पा येणार.
पहिल्यांदा कोण दिसणार आहे यामध्ये? उलटा फोटो आला का काय?
उलटा नाही, उलटा ना फोटोला म्हटलं.
अरे हे काय आले? असं काय आले? हा हा, साईड चालले का ते? उलटा फोटो आलाय वाटतंय. उभा फोटो आलाय हा.
उभाच आहे की मग तो उभाच राहिलाय.
उभा उलटा आला. ही तिघं एकाच वेळी दिसत आहे. उरपट डोक्यावर पडलेली होती म्हणून डोकं पडली होती. सगळी डोकं पडलेली म्हणून उलटी फोटोच उलटा आलाय. आमची वैभव तर लय वेळा डोक्यावर पडल्या. याचा जरासं ब्राईटनेस पण वाढवायला पाहिजे होता.
काय संबंध नसते याचा ब्राईटनेस सगळं मम्मी.
तसं डोकं चाललं प्रिंट काढणं.
तुम्हाला दाखवू? तुम्हाला सिस्टम दाखवू मी? अजून प्रिंट काढलं असं काढणार असलं.
थांब, लगेच करू नकोस ते. हा, तो घे.
इतना घेऊ.
तू काय मग?
ये ऐसे प्रिंट निकालने का है.
हे तुम्ही आवरा.
इकडे कर. इथं खाली धर.
ते धरा प्रिंट वड ते बाहेर, ते खालचं वड.
शेवट.
हा, नाही तर ते पडणार प्रिंट बाहेर.
उभा कर.
पहिलं वड की पूर्ण बाहेर.
तसं मोठ हा.
मम्मी प्रेमानं केलं.
आणि वड बाहेर अजून वड.
नाही, बस की.
हा नाही म्हणजे बाहेर पडते उचलून.
ते हे पडलं पाहिजे.
इथे.
पेपर चाललाय का नाही अजून?
अगं होय, कलर प्रिंट आहे ती.
मग काय प्रिंट?
मग पेंटच करते.
प्रिंट करते, कलर व्हाय नको सेटअप. CMYK मध्ये येते ते. वाव, अशा तऱ्हेनं मस्त अशी प्रिंट आमची आलेली आहे फर्स्ट. तशा प्रिंट आम्ही ते काढलेले आहेत. हे डेमो तुम्हाला दाखवा लागलोय आज पूजेचा.
निघा नाही बाहेर.
ए.
उदबत्ती लावली नाही.
तुम्ही जरा शांत बसा. मग मग बोलायला लागू नको म्हटलं तर बोलायला लागतं.
दिवस.
कंटिन्यू झालंस ना बाबा व्हिडिओ? पहिलाच मी दिसत आहे. बघा माझं किती लक. वा वा वा. इकडं पप्पांवर फोकस करायला पाहिजे. कसं करतात अंगातली फिरी.
पडणार ते बाहेर म्हणजे थांब थांब, गडबड करायची.
माझी मेहंदी दिसते तोपर्यंत ना. हे बघा किती सुंदर अशी मी आलेलो आहे. हे विनायक हांडे कुठं बघत आहेत काय माहिती. झालं ना?
नाही ग, ते आपल्या पण बाहेर पडते.
आमची वैभवीचं लय प्रिंटिंग करावं लागले त्याला. ते वैभवी हांडे.
चांगला नाही फोटो.
मस्त चालायला आहे बघा. अशा तऱ्हेनं हा इतका सुंदर फोटो आमचा आलेला आहे.
अरे बाबा, एकच बस.
ए.